नमस्कार. सन दोन हजार चोवीस पच्चीस ची पोलीस भरतीची प्रक्रिया बीड पोलीसची अकरा तारीख पासून सुरू होत आहे. अकरा ते अठराच्या दरम्यान आठ हजार एकशे चौहत्तर लोक इथे अ, बीड पोलीसची भरतीसाठी इथे येणार. Total vacancy one hundred seventy four vacancy आहे. पंधरा तारीख इथे अवकाश राहणार. बाकी अकरा ते अठरा पर्यंत अ, भरती प्रक्रिया सुरू राहणार. दररोज किमान हजार आणि बाराशे जो अ, जो उमेदवार आहे ते इथे येणार आहे. भरतीची प्रोसेस बीड पोलिसांतर्फे पूर्णपणे ट्रान्सपरंट केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे, हँडी कॅमेराज आणि टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे. हाईट मेजरमेंटसाठी सुद्धा डिजिटल स्केलचा इस्तेमाल केलेला आहे. हंड्रेड मीटर रेससाठी, हंड्रेड मीटर टायमिंगसाठी फोटो फिनिश जो की ऑलिम्पिकमध्ये इस्तेमाल होते त्याचा आम्ही वापर केलेला आहे. त्याचबरोबर सोळाशे मीटरसाठी सुद्धा फोटो फिनिशचा आम्ही वापर केलेला आहे. शॉटपटचा सुद्धा डिजिटल सिस्टमचा वापर केलेला आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये जेवढा शक्य असेल टेक्नॉलॉजीचा वापर करून कमीत कमी मॅन्युअल इन्फ्लुएन्स इथे राहील. जे लोक इथे येत आहे ते कोण, सगळ्यांना मी हेच सांगतो, कुठल्याही प्रकारच्या स्टेरॉइड किंवा तुम्हाला असा प्रलोभन देत असेल की तुम्हाला बीड पोलीसमध्ये भरती करून लावतो, हा सगळा इथे कुठल्याही प्रकारचा प्रकार अ, चालणार नाही. तुम्ही आम्हाला कंप्लेंट करू शकते, त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. मागच्या वर्षी सुद्धा स्टेरॉइडवर गुन्हा दाखल झाला होता जे लोकांनी वापरले होते. इथे सुद्धा आम्ही ब्लड चेकअप करणार आणि स्टेरॉइडच्या बाबतीत आम्ही डिटेलमध्ये जाणार. सगळे लोक जे नियम आहे बीड पोलिसांतर्फे जो दिलेले आहे, प्रत्येक गोष्टी बीड पोलीसची वेबसाईटवर तुम्हाला मिळेल. सगळ्या लोकांना येणारी भरतीसाठी मी शुभेच्छा देतो आणि आमचे कडून दिलेले निर्देशनाचं सगळे पालन करतील अशी अपेक्षा करतो. जे उमेदवार लांबून इथे येत आहे, because आपला भरती प्रक्रिया सकाळी पाच वाजता सुरू होणार आहे, जे लांबून इथे येत आहे त्यांची टेम्पररी राहण्याची सोयी, रेस्ट करण्याची सोयीच्या बाबतीत सुद्धा बीड पोलिसांनी अरेंजमेंट केलेलं आहे. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही लोकल बीड पोलीसशी तुम्ही संपर्क साधू शकता, जेणेकरून तुम्हाला याच्यामध्ये गैरसोयी होणार नाही.